सरकारी प्रकल्पासाठी आपली जमीन जाणार असेल तर आपल्याला सर्वात मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे आपली जमीन कुठल्या दराने शासन विकत घेणार, आपल्याला भूसंपादनाचा किती मोबदला मिळणार, याच विषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. शासनाच्या एखाद्या प्रकल्पासाठी आपली जमिनीचे भूसंपादन होणार असेल तर त्यासाठी आपल्याला jaminicha bhav काय असू शकतो हे आपण बघूयात. जमिनीचे भूसंपादन प्रक्रियेबद्दल सविस्तर माहितीसाठी आपला मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जमिनीचे दर रेडी रेकनरच्या आधारे ठरवले जातात. जमीन विविध प्रकारची असू शकते, जसे की जिरायती शेती, बागायती शेती, कोरडवाहू, औद्योगिक किंवा बिगर शेती. जिरायती जमीन जर असेल तर त्याला रेडी रेकनरच्या 5 पटींचा दर मिळतो आणि जर जमीन औद्योगिक किंवा बिगर शेती म्हणजेच येणे असेल तर त्याला रेडी रेकनरच्या 12 पटींचा दर मिळणे अपेक्षित असते. भूसंपादनामध्ये घर जात असल्यास शासनाद्वारे वाटाघाटी केली जाते आणि घराचे मूल्य, पर्यायी जागा आणि मोबदला दिला जातो. जमिनीचा दर राज्य शासन ठरवते, त्यानुसार मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरावे लागते. भूसंपादनासाठी जमिनीचा भाव ठरवताना राज्य शासन त्या भागातील रेडी रेकनरचा दर आणि तेथे झालेल्या मागील रजिस्ट्री यांचा आधार घेतात. त्या गावातील मागील 3 वर्षात झालेल्या रजिस्ट्रीपैकी प्रत्येक वर्षीच्या सर्वात जास्त दर असलेली रजिस्ट्री निवडली जाते आणि त्यांचे ॲव्हरेज काढले जाते. ह्या ॲव्हरेजची किंमत आणि रेडी रेकनरनुसार आलेली किंमत यापैकी जे जास्त असेल ती किंमत राज्य शासनाद्वारे निश्चित केली जाते. राज्याच्या महसूल विभागाने redirekanar dar पाहण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याद्वारे आपण जमिनीसाठी रेडी रेकनरचे दर कसे ठरवले जातात हे बघूयात. हे समजण्यासाठी, व्यवस्थित समजण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया आणि त्याच्यावर सविस्तर चर्चा करूयात. जसं शक्तीपीठ एक्सप्रेसवेसाठी म्हणजेच नागपूर गोवा एक्सप्रेसवेसाठी हा हायवे वर्धा जिल्ह्यातून जाणार आहे. तर वर्धा जिल्ह्यातील एक आपण गाव पकडूयात, रोठेगाव. ठीक आहे, रोठेगाव आणि त्यातील तालुका जिल्हा आहे वर्धा. आपण जमिनीचा प्रकार पकडूयात, जिरायती जमीन आणि सातबाऱ्यानुसार आकारणी असेल 30. ठीक आहे, सध्यापुरतं एवढं लक्षात ठेवा, आपण याच्यावर मग ऑनलाईन चेक करू. मित्रांनो, आपण उदाहरणासाठी एक गाव गृहीत धरलं आहे आणि त्या गावातील जमिनीचा प्रकार आणि त्या जमिनीची आकारणी किती आहे हे आपण गृहीत धरलं आहे. पण आपल्या जमिनीचे प्रकार कुठला आहे आणि आकारणी किती आहे हे प्रत्यक्षात माहिती करून घेण्यासाठी आपल्याला आपल्या सातबाऱ्यावरती जावं लागते. ठीक आहे, तर असा प्रकारचा हा सातबारा आपल्याला ऑनलाईन भेटतो. या सातबारा भेटण्यासाठी किंवा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाची वेबसाईट उपलब्ध आहे. त्यात आपला जिल्हा, गाव, जिल्हा, तालुका, गाव निवडायचा आणि गट नंबर टाकायचा. आपल्याला अशा प्रकारचा एक सातबारा भेटून जाईल सहजपणे. ठीक आहे, त्यानंतर असा सातबारा आला की आपल्याला ह्या सातबाऱ्याच्या डाव्या कॉर्नरमध्ये इथे दिसते आपल्याला की इथं जिरायत शेती आणि बागायत शेती. ठीक आहे, तर जिरायतमध्ये किती क्षेत्र आहे आणि बागायतमध्ये किती क्षेत्र आहे आपल्याला याच्यावरती कळून जाते. आणि त्याच्याच खाली जर खाली आले आपण तर इथे एकूण क्षेत्र आणि त्याच्या खाली आहे आकारणी. तर ही आकारणी इथं जसं उदाहरणार्थ दिलं आहे, ह्या सॅम्पल आहे हे, तर याच्यामध्ये आहे 0.11. ठीक आहे, तसंच आपलं काही असेल 30 असेल, 38 असेल, 40 असेल, ते आपल्याला आकारणी आपल्या जमिनीची इथं भेटून जाते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या दोन गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपल्या जमिनीचा redirekanar dar काढू शकू. ठीक आहे, यानंतर आपल्याला <clears throat> जमिनीचा redirekanar dar काढण्यासाठी शासनाच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला गुगलवरती जाऊन IGR Maharashtra असं टाकायचं आहे. ठीक आहे, तर ह्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन डायरेक्टली क्लिक करू शकता. तर हे असं IGR Maharashtra search केल्यानंतर अशी वेबसाईट आपल्याला आपल्यासमोर दिसते. <clears throat> तर त्यातली जी पहिली वेबसाईट आहे त्यावरतीच क्लिक करायचं आहे आपल्याला आणि अशी एक विंडो तुमच्यासमोर येते, याला क्लोज करू आपण. तर हे बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन अशी महाराष्ट्र शासनाची ऑनलाईन वेबसाईट उपलब्ध आहे आपल्याला आणि त्यात अनेक ऑनलाईन सुविधा दिल्या आहेत महाराष्ट्र शासनाने, जसे की नोंदणी आहे, मुद्रांक आहे आणि अभिलेख व भरणा आहे. तर आपल्याला मुद्रांकमध्ये जायचं आहे आणि मुद्रांकमध्ये अनेक ऑप्शन आहे आपल्याला. तर त्यापैकी पहिलं ऑप्शन जे आहे EASR. ठीक आहे, तर ASR म्हणजे ते काय बघू आपण आता. तर यामध्ये सध्या काय करायचं आहे की EASRमध्ये जे समोर दिलं आहे ॲरो, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यात वेगवेगळे ऑप्शन दिसतील. त्यातलं दुसरं ऑप्शन जे की आहे EASR 1.9, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केलं आहे की आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि ते पेज ओपन झालं की आपल्याला हे असं महाराष्ट्र शासनाचं नवीन पेज ओपन झालं आहे आणि त्यात काय आलं आहे, बाजार मूल्य दरपत्रक म्हणजेच काय ASR, जे आपण म्हणलो EASR, तर ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स म्हणजेच बाजार मूल्य दरपत्रक. तर याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यांचा आपल्याला redirekanar dar आपण बघू शकतो याच्यातून. तर आपण आता सध्या आपला वर्धा जिल्हा आपण पकडलेला आहे, तर वर्धा जिल्ह्यावरती जायचं आणि त्याच्यावरती टच करायचे. त्याच्यावरती टच केल्यानंतर हे जे पेज आहे ह्या वर्धा जिल्ह्यासाठी आपल्याला ओपन होईल. ठीक आहे, तर हे असं एक पेज ओपन होतं आहे तुमच्यासमोर आणि मग इथे ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट दिलेलं आहे आणि इयर आहे 2023-24. तर आपल्याला सध्याचाच रेट बघायचा आहे, तर ते तसंच राहू द्यायचं आहे. इथं आहे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तर वर्धा आधीच आपण निवडलेलं आहे. इथं म्हणते सिलेक्ट तालुका, तर तालुका आपल्याला पकडायचा आहे, निवडायचा आहे. तर तालुका आपला आहे वर्धा, तर वर्धाच निवडायचा आहे. ठीक आहे, आता इथं वर्धा निवडल्यानंतर इथं आलं आहे सिलेक्ट विलेज. तर सिलेक्ट विलेजमध्ये मग त्या तालुक्यातील संपूर्ण गाव आपल्याला दिसतील. तर त्या लिस्टमधून आपल्याला काय करायचं की आपला तालुका आणि त्या तालुक्यातील गाव कोणतं आहे आपला, तर ते निवडायचं आहे. तर आपलं आता आपण गाव पकडलं आहे रोठा, ठीक आहे. तर ते रोठा गाव कुठं आहे ते आपण सर्च करायचं त्या लिस्टमध्ये आणि तिथं आपल्याला क्लिक करायचं, ठीक आहे. आता इथं रोठा गाव दिसतंय, याच्यावरती टच केलं की आपल्यासमोर आता संपूर्ण एक यादी दिसेल, एका नवीन पेजवरती पूर्ण यादी दिसेल. यात आपण वर्धा जिल्ह्यातील वर्धा तालुक्यातील रोठा गाव हे निवडलं आणि ते गाव निवडल्यानंतर एक यादी आपल्यासमोर आली, एक टेबल आपल्यासमोर आलं आहे. तर अशा प्रकारचा टेबल आपल्यासमोर येतो. या टेबलवर 3 कॉलम दिले आहेत. पहिल्या कॉलममध्ये आहे असेसमेंट टाईप म्हणजेच जमिनीचा प्रकार, नंतर दुसरा कॉलम आहे असेसमेंट रेंज म्हणजेच आकारणीचा जो काय रेंज आहे तो रेंज, आणि तिसरा कॉलम आहे रेट म्हणजेच आपले दर काय आहेत त्या प्रकारच्या जमिनीचे, ठीक आहे. तर आपल्या या उदाहरणात आपण रोठा गावामधील जमिनीचा प्रकार पकडला होता जिरायत जमीन आणि त्याची आकारणी आपण कन्सिडर म्हणजे गृहीत धरली होती की 30 आहे. तर तुमच्या सातबारानुसार तुम्ही पण बघू शकता की आपल्या जमिनीचा प्रकार कुठला आहे आणि आपल्या जमिनीची आकारणी किती आहे, ठीक आहे. तर ह्या आपल्या उदाहरणानुसार आपली जमीन जी आहे ती आहे जिरायत शेत जमीन, ठीक आहे, आणि आपली आकारणी जी आहे ती 30 आहे. तर या दुसऱ्या कॉलममध्ये असेसमेंट रेंजमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपली जी 30 जो आकडा आहे तो कुठल्या रेंजमध्ये बसतोय. तर यामध्ये पहिलं जे आहे हे जे 12.51 आणि त्याच्या पुढे, तर 12.5च्या पुढे आपला 30 आकडा येतो, त्यामुळे ही रेंज जी आहे ती आपल्या आकारणीच्या रेंजनुसार आपण पकडतोय, ठीक आहे. तर मग जिरायत शेत जमीन आहे आपली आणि आपली असेसमेंट रेंज म्हणजे आकारणीची रेंज आहे ही 12.5 आणि त्याच्या पुढे, तर त्यानुसार आपल्या जमिनीचा रेट काय असणार आहे मग हा पहिल्या कॉलममधला 9,68,730 रुपये पर हेक्टर. तो हा जो जमिनीचा भाव असणार आहे आपला 9,68,730 रुपये पर हेक्टर असणार आहे. तर हा जो जमिनीचा भाव आहे पर हेक्टर आहे, हा पर एकर नाही, ठीक आहे. जर हाच भाव आपल्याला प्रति एकरमध्ये काढायचा असला तर आपल्याला काय करावं लागेल की हे जे 9,68,730 रुपये आहे याला अडीचने भागावं लागेल. अडीचने भागितलं की आपल्याला पर एकर म्हणजेच प्रति एकर आपल्या जमिनीचा रेडी रेकनरनुसार दर काय आहे आजच्या घडीला हे आपल्याला लगेच लक्षात येत आहे, ठीक आहे. तसेच याच्यात आणखी दिलं आहे की जिरायत शेत जमीन आहे आणि त्याच्याच प्रकारे रेंजनुसार त्याच्या किमती बदलत चालल्या, ठीक आहे, याच्यात आपण बघू शकतो. तसंच इथं शेवटच्या ठिकाणी दिले बिनशेती जमीन किंवा भूखंड. जरी बिनशेती जमिनीचा प्रकार असेल तुमचा म्हणजेच याने, तर त्या केसमध्ये तुमच्या जमिनीचा जो भाव आहे तो किती दिला इथे 1340 रुपये, पण हा काय आहे पर स्क्वेअर मीटर, ठीक आहे, प्रति चौरस मीटर.
तर तो जो बिनशेती जमिनीचा भूखंड जर असेल तुमचा तर त्या केसमध्ये 1340 रुपये प्रति स्क्वेअर मीटर असा आपल्या jaminicha bhav आहे असं आपण निश्चित करतोय. शासनाने तसं शासनानुसार रेडी रेकनरचे दर तसे निश्चित केलेले आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण आपल्या जमिनीचे दर, रेडी रेकनरचे दर आपण बघू शकतो. त्यासाठी फक्त तुम्हाला काय लागणार आहे की एक सातबारा लागेल आपला. सातबाऱ्यावरती आपल्या जमिनीचा प्रकार कुठला आहे आणि जमिनीची आकारणी काय आहे.
राज्य शासनाच्या शक्तीपीठ हायवेसाठी घेतल्या जाणाऱ्या जमिनीला काय भाव मिळाला पाहिजे कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. तसेच आपले काही प्रश्न असतील, आपले काही मत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि मित्र हो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा civil reference point.